हाय गाईज, आपण बऱ्याच दिवसानंतर आज मासे मारी करण्यासाठी आलेलो आहे आणि आज आपण चिंगळी माशीची शिकार केली. छोटी माशी चिंगळी. आपल्याला क्विंटल 2 क्विंटल लागलेले आहे. पाहू शकता आपण. मामा बा हा हो नाही पडून जाईन त्या. नाही नाही तुम्ही जा ना. नाही नाही तुम्हीच भरा, एक बी जांगर नाही याच्यात. पाहू शकता आपण रागू ढेबरी. हो पाहू शकता आपण आपलं छोटं जाळ फुल भरलेलं आहे छोट्या माशांनी. पलई मच्छी चांदीवानी चमचम करणारी हे पाहू शकता. आणखीन तर भरपूर मासे पडलेले, छोटी माशी. आणखीन आपलं जाळ भरपूर लांब आहे, कमीत कमी अर्धा किलोमीटरच्या आसपास. पाहू शकता आपण. मा गाडीवरचा काळा फट्टा घ्या ना. नाही गाडीवर काळा फट्टा आहे का मला मोठा तो घ्या ना, मग आपण झोळीवान धरू ना. आलोच.